नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ज्वारीच्या पुऱ्या, तेही मेथी घालून पुऱ्या बनवणार आहे. आता मार्केटमध्ये सगळ्याच भाज्या एकदम फ्रेश मिळतात, तर आपण ही ही मेथी एकदम आपल्याला फ्रेश मिळालेली आहे, ती स्वच्छ धुतलेली आहे, मी ते वापरणार आहे. त्याला व्यवस्थित आता कट करून घेणार आहे, एकदम बारीक अशी कट करायची. तर या पुऱ्या तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सकाळच्या बनवू शकताय. तर कट करून झालेली आहे मेथी. इथे दीड वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. तर छोट्या वाटीनं अर्धी वाटी मी बेसन टाकलेलं आहे. कट करून घेतलेली मेथी टाकायची. आपण यामध्ये आता बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. हाताने चोळून ओवा टाकायचा. धने जिरे पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या याच्यामध्ये मिक्स करू शकताय. अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. हळदी पावडर, चवीपुरते मीठ टाकायचे. हिरवी मिरची, लसूण याची बारीक पेस्ट केलेली आहे ते टाकून घ्यायचं. पुरी करताना शक्यतो बारीक अशी मिक्सरला पेस्ट करून घ्यायची, जेणेकरून पुरी तळताना उडणार नाही, त्यातल्या बिया वगैरे उडू शकतात. तर आता हे हाताने चांगले मिक्स करायचं. आता हे चांगले मिक्स करून घेत आहे. सुरुवातीला पाणी टाकायचं नाही, तर यामध्ये तुम्ही जास्त दिवसाचं पीठ असेल तर गरम पाणी टाका, एकदम कडकही टाकायचं नाही, थोडंसं कोमट पाणी टाका. आता मी इथे थंड पाण्यानं मळून घेत आहे. एका ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे, तर पुढे सांगते तुम्हाला पाणी किती लागले ते. एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं.
नरम असा गोळा करून घ्यायचा याचा. आता इथे पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय एक ग्लास पाणी घेतलेलं होतं मी, त्यातला अर्धा ग्लास लागलेला आहे आपणाला. तर असा आता लगेचच करायला घ्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण तुम्हा सर्वांनाच माहिती आहे ज्वारीचं पीठ आहे ना एकदम जास्त वेळ ठेवलं तर पातळ होते. त्यामुळे असं लाटू पण शकताय तेल लावून, किंवा हे जमत नसेल, काही जणांना जमणारच नाही कारण हे एकदम पातळ पीठ असतं. त्यामुळे अशी एक पॉलिथिन घ्यायचं, त्यावरती अजून एक पॉलिथिन ठेवून प्लेटच्या मदतीने ही पुरी तयार करून घ्यायचं. एकदम सोपं आहे. तर साईडचं थोडंसं जाड वाटत होतं त्यामुळे हलक्या हाताने लाटून घेत आहे, जास्त जोर लावायचं नाही. तर तुम्ही पाहू शकताय आपली इथे पुरी तयार आहे. कोरडे पीठ लावून पण पुरी करता येईल, पण पुरीला शक्यतो या पद्धतीनं केलं तर चांगली होईल, पिठाने कसं व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे आता इथे सर्व पुऱ्या करून घेणार आहे. तर तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या करताना एकच काळजी घ्यायचं की ते जास्त वेळ पीठ मळून ठेवायचं नाही, कारण नंतर करताना खूप त्रास होतो, पीठ पातळ होऊ शकतं. त्यामुळे आता आपल्या इथे सर्व पुऱ्या करून झालेल्या आहेत. तळण्यासाठी घेऊया. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ही पुरी दोन्ही साईडनं तळून घेऊया. गॅस पुरी सोडल्यानंतर मोठा ठेवलेला आहे. जर पुरी नरम पाहिजे असेल तर लगेच काढा, खमंग खुसखुशीत पाहिजे असेल तर याला उलट सुलट करून तळून घ्यायचं, जेणेकरून पुरी खुसखुशीत होईल. पुरीमध्ये तेल अजिबात ठेवायचं नाही, निथळून घ्यायचं. आता इथे सर्व पुऱ्या तळून घेत आहे.
आता तुम्ही पाहू शकताय आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत तळून. तर या पुऱ्या सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी मुलांच्या किंवा एक दोन दिवस आरामात प्रवासात पण टिकतात. तर आता थंडीमध्ये खूप साऱ्या भाज्या मिक्स करून पुरी बनवू शकताय. जर तुम्हाला पुरी बनवायची नसेल तर याच पिठाची तुम्ही थालीपीठ बनवू शकताय. तर या पुऱ्या तुम्ही चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकताय. तोंडाची चव गेली असेल तर नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतात. खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या तयार आहेत. ज्वारी पचायला पण चांगली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. जर आजच्या या पुऱ्या तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.